नाट्यप्रेमींचं शहर पुणे म्हणून ओळखलं जातं. याच पुण्यातील कर्वेनगर येथील यशवंतराव चव्हाण या नाट्यगृहामध्ये कालच संध्याकाळी संगीतस्य खडग या नाटकाचा प्रयोग सुरू असताना वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नाट्यगृहामध्ये घुसून राडा केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad 2day Marathi. काल शनिवार दिनांक 12 जुलै रोजी पुण्यातील कर्वेनगर येथील यशवंतराव चव्हाण या नाट्यगृहामध्ये संगीतस्य खडग या नाटकाचा प्रयोग सुरू असताना वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या नाटकगृहामध्ये दाखल झाले आणि प्रयोग सुरू असताना त्यांनी घोषणाबाजी करत हे नाटक बंद पाडण्याचा प्रयत्न केला. वंचित बहुजन आघाडीचं असं म्हणणं आहे की संगीतस्य खडग या नाटकामध्ये तथागत गौतम बुद्धांचा अपमानजनक अशी काही दृश्य आहेत आणि याच्यावरतीच आक्षेप घेत काल वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी या नाटकगृहामध्ये किंवा नाट्यगृहामध्ये राडा केलेला आहे. परंतु या गोष्टीला आता नाही नाही म्हटलं तरी 16 तास उलटून गेलेले आहेत. 16 ते 17 तास उलटून गेल्यानंतर देखील महाराष्ट्रातनं वंचित बहुजन आघाडीच्या कुठच्याही नेत्याकडनं अद्याप या गोष्टीचा खुलासा करण्यात आलेला नाहीये की त्या नाटकामध्ये अशी कोणती दृश्य आहेत की ज्या दृश्यामध्ये तथागत गौतम बुद्धांचा अपमान केला जात आहे. या संदर्भातला कुठचाही खुलासा जो आहे तो अद्याप वंचित बहुजन आघाडीच्या कुठच्याही मोठ्या नेत्यांकडनं देण्यात आलेला नाहीये. परंतु आता प्रश्न असा उभा राहतोय की या नाटकाचे प्रयोग जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी देखील होणार असतील तर त्याच वेळेला देखील याच घटनेची पुनरावृत्ती होईल काय अशी शंका देखील आता व्यक्त केली जाते. या नाटकाचे जे कोणी प्रोड्युसर असतील त्यांच्याकडनं देखील कुठचा खुलासा देण्यात आलेला नाहीये. मग पुढे जाऊन हे नाटक जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये इतर नाट्यगृहामध्ये सादर केलं जाईल तेव्हा देखील वंचित बहुजन आघाडीकडनं असेच दखलंदाजी केली जाईल का असा देखील आता प्रश्न उभा राहतोय. आपण पाहूया जरा वंचित बहुजन आघाडीच्या कालच्या या राड्याची काही क्षणचित्र.
व्हिडिओ नाही सर, व्हिडिओला अजिबात हात लावू नका. मला हातच लावायचं ना अजिबात.
भाऊ, या या. चला भाऊ, चला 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 चला.